महसुली प्रशासनाचा अजब कारभार, नुकसान होऊन देखील भरपाई मिळेना. आष्टी तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसांपूर्वी शिरापूरसह अनेक गावांमध्ये अतिवृष्टी झाली आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात पिकांची नुकसान झाली. तसेच शिरापूर या छोट्याशा गावातील शरद भानुदास तागड व रोहिणी शरद तागड या दाम्पत्यांच्या शेतामध्ये एकदा, दोनदा, तीनदा नव्हे तर चौथ्यांदा शेतामध्ये पाणी शिरून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामध्ये टोमॅटो, ऊस अशा विविध पिकांची पाण्यामुळे नासधूस झालेली आहे. महसूल विभागाचे कर्मचारी आले, पंचनामा केला, शेजारच्यांना नुकसान भरपाई मिळाली, परंतु आम्हाला मिळाली नाही, असा संतप्त सवाल शेतकरी शरद भानुदास तागड यांनी झुंज मराठीशी बोलताना व्यक्त केला आहे. काय म्हणाले शेतकरी शरद तागड, पहा सविस्तर. झुंज मराठीसाठी संदीप जाधव, शिरापूर, आष्टी.
नमस्कार, झुंज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी संदीप जाधव. आज आपण आष्टी तालुक्यातील शिरापूर या छोट्याशा गावामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की ही जमीन आहे. एक शेतकरी आहेत शरद भानुदास तागड आणि यांची मी कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांनी ते शेतीचं दृश्य दाखवावे. अशा पद्धतीने शरद भाऊंची ही जमीन आहे आणि या जमिनीमध्ये एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा नव्हे, तर चार वेळेस हा जो त्यांचा ऊस आहे, हा ऊस अक्षरशः पाण्याखाली गेलेला आहे. त्याचबरोबर वरती वरच्या बाजूला त्यांचं घर आहे आणि त्या घरात देखील अत्यंत मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्याने त्यांच्या घरात देखील पाणी शिरलं आणि त्यांच्या जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत त्या देखील वाहून गेलेल्या आहेत. आपल्यासोबत शेतकरी शरद भाऊ आहेत, जाणून घेऊया काय व्यथा आहे त्यांच्या. काय सांगणार आहेत? आपली जमीन पाण्याखाली गेलेली आहे, पलीकडे टमाट्याचा प्लॉट आहे आपला आणि तोही पाण्याखाली गेलेला आहे. शासनाने पंचनामा केला का?
पंचनामा केलाच नाही, कारण की काय झालं, आले, नावं टिपिले आणि गेले, परत काय बोलले नाही, चालले नाही. आम्हाला काही लाभ भेटला नाही आजपर्यंत त्याचा. आणि एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा तर चारदा आमची जमीन पाण्याखाली गेलेली पूर्ण. आमच्याकडे काही कोणी लक्ष देत नाही, काय नाही. आणि अशा पद्धतीने त्यांनी
संबंधित तलाठ्यांनी आपला पंचनामा केला का जमिनीचा?
तलाट्यांनी पंचनामा केला, पण आमचं नाव घेतलेलं नाव सगळं वगळून टाकले त्यांनी, असं केलेलं आहे.
असं का बरं?
असं कारण की ते म्हणले तुमचं इथं PTR नाही, तुम्ही इथं ही नाही ती नाही, असं बोलून गेले. आणि पूर्ण गावाला लाभ दिला, शेजारी पाजारी सगळ्यांना लाभ दिला, पण आम्हाला काय कोणता लाभ भेटला नाही. आणि पूर्ण आमचं नुकसान झाली, पूर्ण जमीन दगडाला लागली, इतकी माती पूर्ण वाहून गेलेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला तात्काळ काहीतरी शासनाने मदत करावी असं मी बोलतोय.
या ठिकाणी सौर ऊर्जाचा देखील आपल्याकडे
पूर्ण सौर ऊर्जा पलटी झालेले आहे. माझा 50 पाईप गेला, टमाटा 1 एकर होतं, पूर्ण वाहून गेलंय. तुम्हाला सांगतो, अजून काहीच राहिलं नाही रानात, असं कोणतंच घास नाही राहिला, मका नाही, काहीच नाही, सगळं वाहून गेलेलं आहे. ऊस बी पूर्ण पाण्यात आहे.
अशा पद्धतीने आमचं सगळं नुकसान झालं.
आता आता काय शासनाला काय मागणी आहे?
आम्हाला तात्काळ काहीतरी जेवढं आमचं नुकसान झालं त्याची आम्हाला मदत भेटली पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. कळकळीची विनंती आहे शासनाला हात जोडून की आम्हाला मदत भेटली पाहिजे लवकरात लवकर. आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही, कोणी येत नाही, कोणी बघत नाही, जात नाही, कोणी गावातलं सुद्धा लक्ष देत नाही.
काय सांगणार ताई, आपण मुलाबाळासारखं या ऊसाचं संगोपन केलं आणि या पाण्याखाली गेलं.
आम्ही खूप कष्ट केले होते इथं, पण आम्हाला काहीही फायदा भेटलेला नाही. आमच्या घरातलं धान्य बिन्य सगळं काही गेलेलं आहे, खायला प्यायला काही राहिलं नाही.
काय सांगणार आहेत, पंचनामा केला तुमच्या जमिनीचा परंतु तुम्हाला मदत भेटली नाही.
नाही भेटली, सगळ्यांना मदत भेटली पण आम्हाला नाही भेटली.
काय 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 शासनाला काय मागणी?
आम्हाला मदत करावा असं आमची इच्छा आहे.
निश्चितच या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की आजही कॅमेरामॅनला विनंती करतो की हे पाण्याचं दृश्य दाखवावे. आजही त्यांच्या शेतामध्ये जवळपास बरंच गुडघ्या इतकं पाणी या ठिकाणी साचलेलं आहे, वाहत आहे आणि त्यांचा ऊस अक्षरशः पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे, पूर्णपणे तो खराब झालेला आहे. आणि त्यांची या शासन दरबारी हाक आहे की आम्हाला तात्काळ आमच्या जमिनीचा, आमच्या शेतीची तात्काळ दखल घेऊन पंचनामा करावं आम्हाला आणि आम्हाला प्रशासनाने कुठंतरी फुल फुल नाही फुलाची पाकळी का होईना आम्हाला आर्थिक मदत द्यावी अशीच शासन दरबारी त्यांनी हाक दिलेला आहे. झुंज मराठीसाठी संदीप जाधव, आष्टी बीड.